गेल्या काही दिवसांपासून राज्य परिवहन विभागाकडून H S R P number plate म्हणजेच हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट बसवणं बंधनकारक करण्यात आलंय. त्यामुळं अशा नंबर प्लेट नसलेल्या गाड्यांवर लवकरात लवकर H S R P plate बसवण्याचं आवाहनही केलं जात आहे. या नंबर प्लेटसाठी ऑनलाईन रजिस्ट्रेशनला सुद्धा सुरुवात झाली आहे. त्यामुळं ज्यांनी आपल्या वाहनांवर H S R P plate बसवली नसेल त्यांनी मुदतीच्या आत H S R P plate बसवून घेणं बंधनकारक आहे. नाहीतर अशा वाहनधारकांना कारवाईचा सामनाही करावा लागणार आहे. सुरुवातीला ही नंबर प्लेट बसवून घेण्यासाठी एकतीस मार्चपर्यंतची मुदत देण्यात आली होती, मात्र आता ही मुदत वाढवून तीस एप्रिलपर्यंत करण्यात आली आहे. पण आता H S R P number plate कशी आणि कुठे बसवायची, त्यासाठी ऑनलाईन प्रोसेस काय आहे, तिचा खर्च किती, ही नंबर प्लेट नाही बसवली तर कोणती कारवाई होऊ शकते, या आणि अशा अनेक प्रश्नांची उत्तरं बघूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय bolbhidu. सगळ्यात पहिला प्रश्न, H S R P number plate म्हणजे काय? H S R P number plate ही व्हेकल लायसन्स प्लेट आहे, ज्यात कुठल्याच प्रकारची छेडछाड करता येत नाही, तिची डुप्लिकेट प्लेट बनवता येत नाही. या प्लेटबाबत पुण्याचे उपप्रादेशिक परिवहन अधिकारी स्वप्नील भोसले यांनी माध्यमांना माहिती देताना सांगितलं की या नंबर प्लेटला एक युनिक आयडेंटिफिकेशन नंबर असतो. तो गाडीच्या पुढील बाजूच्या आणि मागील बाजूच्या नंबर प्लेटवर असतो. बारकोडही गाडीच्या नंबर प्लेटवर असतो, जो स्कॅन केल्यावर आर टी ओ अधिकारी किंवा वाहतूक पोलिसांना वाहनाची माहिती मिळवता येते. इतर जे रजिस्ट्रेशन मार्क असतात ते गाडीच्या पुढच्या काचेवर असतात. या नंबर प्लेटची माहिती वाहन प्रणालीमध्ये नोंदवलेली असते. एकदा ही नंबर प्लेट गाडीवर लावली की ती पुन्हा काढता येत नाही. त्यामुळं नंबर प्लेट बदलून दुसरी नंबर प्लेट वापरणं अशा गोष्टी टाळता येतात. या नंबर प्लेटचं वैशिष्ट्य म्हणजे त्या ॲल्युमिनियम सारख्या टिकाऊ धातूपासून बनवण्यात आल्या आहेत, ज्यामुळं या number plates C C T V कॅमेऱ्यांमधून सहज ओळखल्या जाऊ शकतात. यानंतर दुसरा प्रश्न, H S R P number plate कशी बसवायची? तर सगळ्यात आधी तुम्हाला यासाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज करावा लागेल. ऑफलाईनचा पर्याय तुम्हाला मिळणार नाही, कारण कोणालाही ऑनलाईन प्रक्रियेशिवाय ही नंबर प्लेट देण्यात येऊ नये अशी ताकीदच एजन्सींना परिवहन विभागाकडून देण्यात आली आहे. त्यामुळं W W dot transport dot Maharashtra dot G O V dot in या वेबसाईटवर जाऊन तिथं H S R P online booking या सेक्शनमधून H S R P number प्लेटसाठी अर्ज करता येईल. ऑनलाईन अर्ज करताना तुम्हाला वाहनाचा नोंदणी क्रमांक, चासिस क्रमांक, इंजिन क्रमांक आणि मोबाईल क्रमांक भरावा लागतो. ही सर्व माहिती नोंदवल्यानंतर तुम्हाला जवळ पडणारं फिटमेंट सेंटर निवडण्याचा पर्याय तुम्हाला दाखवला जाईल. ज्या ठिकाणी जाऊन ही नंबर प्लेट बसवून घेणं तुम्हाला जवळ पडेल त्या ठिकाणचं फिटमेंट सेंटर तुम्ही निवडू शकता. त्यानंतर या फिटमेंट सेंटरमध्ये कधी जायचं त्यासाठीचा एक अपॉइंटमेंट स्लॉट तुम्हाला घ्यावा लागेल. ही सगळी अर्ज प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने या सगळ्या प्रक्रियेचे पैसे भरावे लागतील. लक्षात घेण्याची गोष्ट म्हणजे शासनाकडून केवळ तीन कंपन्यांनाच अशा प्रकारच्या नंबर प्लेट देण्याचा अधिकार दिला आहे. त्यामुळे बाहेरून कुठून अशी नंबर प्लेट बनवून घेतली तर ती बनावट मानली जाऊ शकते आणि तुम्हाला दंडात्मक कारवाईला सामोरं जावं लागू शकतं.
आता बघूयात की या सगळ्या प्रक्रियेसाठी एकूण खर्च किती येऊ शकतो. जर तुम्ही दुचाकी अर्थात टू व्हीलरसाठी किंवा ट्रॅक्टरसाठी ही नंबर प्लेट बसवून घेत असाल तर त्यासाठी तुम्हाला चारशे पन्नास रुपये आणि प्लस जी एस टी याचा खर्च येईल. तुमच्याकडे जर तीन चाकी वाहन असेल तर त्यासाठी नंबर प्लेट बसवण्याचा खर्च पाचशे रुपये आणि जी एस टी इतका असेल. तर चार चाकी वाहनांसाठी किंवा अवजड वाहनांसाठी ही नंबर प्लेट बसवण्याचा खर्च सातशे पंचेचाळीस रुपये आणि जी एस टी असा असेल. मात्र यात महत्त्वाची गोष्ट अशी की जर देण्यात येणाऱ्या प्लेटमध्ये तुम्हाला काही बदल किंवा काही कस्टमायझेशन करायचे असतील तर त्यासाठी वेगळे पैसे आकारण्यात येतील असंही सांगण्यात आलंय. आता यातला चौथा महत्त्वाचा प्रश्न म्हणजे H S R P number plate बसवायला जाण्यासाठीची तुमची अपॉइंटमेंट चुकली तर काय करायचं? यात सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी की बऱ्याच जणांना फिटमेंट सेंटरवर जाऊन नवीन नंबर प्लेट बसवणं शक्य होणार नाही. याचा विचार करून आर टी ओकडून होम डिलिव्हरीचा पर्याय देखील उपलब्ध करून देण्यात आला आहे. त्यासाठी तुम्हाला दोनशे पन्नास रुपये जास्त भरावे लागतील. मात्र जर तुम्हाला फिटमेंट सेंटरवर जाऊनच नंबर प्लेट बसवायची आहे आणि तिथे जायला तुम्हाला जो स्लॉट देण्यात आलेला आहे त्या वेळात तुम्हाला तिथं पोहोचता आलं नाही तर पहिल्या अपॉइंटमेंटच्या नव्वद दिवसात तुम्ही सेंटरवर जाऊन नंबर प्लेट बसवू शकता. मात्र जर ही वेळ तुम्ही घालवली तर तुमचे पैसे तुम्हाला परत मिळणार नाहीत आणि नवीन नंबर प्लेट बसवण्यासाठी तुम्हाला परत अपॉइंटमेंट घ्यावी लागेल. तीन वेळा अपॉइंटमेंट घेण्याची संधी वाहनधारकांना देण्यात आली आहे. आता पाचवा प्रश्न म्हणजे की H S R P number plate नाहीच बसवली तर काय कारवाई होऊ शकते, किती दंड भरावा लागू शकतो? तर या नंबर प्लेटसाठी तीस एप्रिलपर्यंतची मुदतवाढ देण्यात आली आहे. पण त्यानंतर ज्यांच्या गाड्यांना H S R P number plate बसवलेली नसेल अशा लोकांना दंडात्मक कारवाईला सामोरं जावं लागू शकतं. हा दंड दहा हजार रुपयांपर्यंत असू शकतो असा इशाराही परिवहन शाखेकडून देण्यात आला आहे. याशिवाय ही नंबर प्लेट न बसवल्यास गाडी विकणं, पत्ता बदलणं, विमा यासारख्या गोष्टीत पुढे अडचणी येऊ शकतात. तसंच जर गाडीला बनावट H S R P number plate बसवण्यात आली असेल तरी देखील कारवाई करण्यात येऊ शकते. यातला सहावा प्रश्न आहे तो H S R P number प्लेटचा निर्णय घेण्याची आर टी ओला गरज का पडली? खरं तर दोन हजार बारामध्ये सर्वोच्च न्यायालयाने या नंबर प्लेटचे निर्देश दिले होते. त्यानंतर दोन हजार अठरामध्ये पुन्हा सर्वोच्च न्यायालयाकडून हे निर्देश देण्यात आले होते. दरम्यानच्या काळात वाहनांची नंबर प्लेट बदलून किंवा वाहनांसंबंधी अन्य प्रकारच्या गुन्हेगारीमध्ये मोठी वाढ झाली होती. सर्वोच्च न्यायालयाचा निर्देश आणि वाहनांसंदर्भात गुन्हे टाळण्यासाठी आणि त्यावर नियंत्रण मिळवण्यासाठी राज्याच्या परिवहन विभागानं H S R P number plate वाहनांवर लावणं राष्ट्रीय सुरक्षिततेसाठी अनिवार्य केलं. याच निर्णयाची अंमलबजावणी करण्यासाठी एक एप्रिल दोन हजार एकोणीस नंतरच्या आणि त्याआधीच्या वाहनांना H S R P number प्लेटसाठी सक्ती करण्यात आली आहे. त्यामुळे वाहन चोरी आणि फसवणूक या गोष्टींना देखील आळा बसू शकतो. शेवटचा आणि सातवा प्रश्न, ही प्रक्रिया पूर्ण करण्यासमोरची आव्हानं काय? या प्रक्रियेतलं सगळ्यात मोठं आव्हान असणार आहे ते म्हणजे घालून दिलेल्या मर्यादित वेळेत म्हणजेच तीस एप्रिलपर्यंत सगळ्या वाहनांना ही नंबर प्लेट लावणं. आजही खेड्यापाड्यातील असे अनेक वाहनधारक आहेत ज्यांना या नियमाची पूर्णपणे माहितीच मिळालेली नाहीये.
दुसरं आव्हान म्हणजे H S R P number plate बसवण्याची जी प्रक्रिया आहे ती प्रक्रिया पूर्णपणे ऑनलाईन आहे. अनेक लोकांना ही ऑनलाईन अर्ज प्रक्रिया अवघड आणि गैरसोयीची वाटते असं सांगण्यात येतंय. तुम्हाला शासनाच्या या निर्णयाबद्दल आणि H S R P number plate बसवण्याच्या प्रक्रियेबद्दल काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी bolbhiduच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.